ठाकरे गटातले शिवसैनिक आणि आम्ही असू हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. जेव्हा निवडणूक हरली जाते त्यावेळेस नाचणे नाही आहे तो अंगण तेढा, त्या उपाधीप्रमाणे आपण पाहतोय की लोक मग पैशाचा विषय सांगतात, EVM मशीनचा सांगतात, खासदारकीला जो लोकांनी मॅन्डेट दिला त्याबद्दल त्या ठिकाणी विचार केला जात नाही. आता की या पुढील एक महिन्यामध्ये की अशा अशा दिग्गजांचे प्रवेश होतील की नगर शहरालाच नाही तर नगर जिल्ह्याला चक्रावून टाकणारे प्रवेश या जिल्ह्यामध्ये घडतील. नगरपालिकेमध्ये शिवसेना ही पूर्ण ताकदीने उतरणार आहे. शिवसेना ही महायुती सोबतच असणार आहे. कदापि आमच्यातल्या महायुतीतल्या एखाद्या घटकाने कोणता वेगळा विचार केला तरी आमची संपूर्णतः ताकदीने उतरण्याची तयारी आहे आणि आम्ही सगळ्या ठिकाणी ताकदीने लढू शकतो.
नमस्कार, U24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. 3 आठवड्यापूर्वी आपण एक बातमी केली होती आणि आपण अंदाज वर्तवला होता की ठाकरे गटामध्ये मोठी फूट पडणार आहे आणि अहिल्यानगर शिवसेनेतील अनेक नगरसेवक आणि अनेक दिग्गज नेते हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतील. तो अंदाज तंतोतंत खरा ठरला आणि अनेक नगरसेवक आणि अनेक दिग्गजांनी प्रवेश केलेला आहे. आज आपण पाहतोय शिंदे गटामध्ये, त्यामध्ये प्रामुख्याने दीपक खैरे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड आणि त्याचबरोबर अंबिका महिला बँकेचे चेअरमन शोभना चव्हाण या देखील शिवसेना शिंदे गटामध्ये सामील झालेले आहेत. आणि याच सर्व गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आता सध्या आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे शहर जिल्हाध्यक्ष Sachin Jadhav आपल्यासोबत आहेत. सचिनजी, खूप खूप स्वागत आहे 24 न्यूजमध्ये. एकंदरीत कसं पाहता आणि आपण पाहतो ठाकरे गट सोडून शिंदे गटात जाणाऱ्या नगरसेवकांची किंवा दिग्गजांची संख्या वाढताना आपल्याला दिसते, तर याच्या मागचे कारण नेमकं काय आहेत?
पहिले तर मी U24 न्यूजला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की ठाकरे गटातले शिवसैनिक आणि आम्ही असू हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. सर्व विचार एक आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचारांना मानणारे शिवसैनिक आहेत. आणि खऱ्या जेव्हा आपण पाहतोय की शिवसेना ठाकरे गट जेव्हा काँग्रेस बरोबर गेला त्याच वेळेस बऱ्याचशा लोकांची अस्वस्थता निर्माण झालेली होती की काँग्रेसचे आणि आपले विचार, कारण की इंद्रुदय साहेब बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की माझ्या शिवसेनेची मी कधी काँग्रेस होऊन देणार नाही आणि माझी जर काँग्रेस झाली तर मी माझं दुकान बंद करेल. आणि आपण पाहतोय की महाराष्ट्रात सगळीकडं ज्या शिंदे साहेबांनी जे 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री काळामध्ये जे काम केलं त्या कामाला प्रेरित होऊन खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिवसैनिक असतील, पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, ह्या यांचा ओढा हा शिवसेनेकडे वाढलेला दिसून येतो आहे. आणि त्याच माध्यमातून आमची बऱ्याच दिवसापासून बऱ्याच नगरसेवकांशी चर्चा चालू होती आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की सुरुवातीला आपण दत्ता जाधव असतील, त्यांच्या मिसेस स्थायीच्या सभापती होत्या, परत दीपक खैरे असतील, 4 टर्मचे नगरसेवक आहेत ते, दुसरे प्रशांत गायकवाड असतील, दिलीप सातपुते असतील, त्याच पद्धतीने अंबिका महिला बँकेचे चेअरमन ह्या शोभना चव्हाण असतील, ह्या दीप चव्हाण हे काँग्रेसचे जे नगराध्यक्ष आहे हे त्यांच्या सख्या भाऊजे आहेत. म्हणजे या लोकांचा जो ओढा वाढतोय हे शिंदे साहेबांनी जे काम केलंय प्रत्येक वर्गामध्ये, वंचित असतील, वेगवेगळे घटक असतील, आणि आपण पाहतो की नगर महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी त्यांनी जे काम केलं ते एकदम प्रेरणादायी काम आहे आणि त्याचाच रिझल्ट ह्या विधानसभेमध्ये आपण पाहायला भेटलेला आहे. त्यामुळे सगळे नगरसेवक या ठिकाणी प्रेरित होत आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो, तुम्ही प्रेरणेबद्दल बोलताय, परंतु काही ठिकाणी आरोप होतो की पैसे, म्हणजे ज्यावेळेस आपण पाहिलं अगदी राज्यस्तरावर जरी पाहिलं तर ज्यावेळेस हे सगळं बदल घडलं, शिवसेनेचे दोन गट झाले आणि तेव्हापासूनच आरोप केले जातात की पैसे वाटून लोकांना आणलं जात आहे किंवा शिंदे साहेबांकडे असं चित्र निर्माण केलं तर शिंदे साहेबांकडे भरपूर पैसे आहेत, ते नुसता वाटतायत आणि लोकांना वाटतायत, त्याबद्दल काय सांगाल? या आरोपांवरती तुमची काय प्रतिक्रिया?
आपण जे बोलताय, जेव्हा निवडणूक हरली जाते त्यावेळेस नाचणे नाही आहे तो अंगण तेढा, त्या उपाधीप्रमाणे आपण पाहतोय की लोक मग पैशाचा विषय सांगतात, EVM मशीनचा सांगतात, खासदारकीला जो लोकांनी मॅन्डेट दिला त्याबद्दल त्या ठिकाणी विचार केला जात नाही. मग असे वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप हे होतच असतात, त्यामुळे तो काही फार मोठा विचार करण्यासारखा प्रश्न नाहीये.
निश्चितच आता अनेक लोक शिवसेना शिंदे साहेबांसोबत आलेले आहेत. आणखी काही नगरसेवक जाण्याची शक्यता आहे का किंवा भविष्यात आणखी काही जे सध्या ठाकरे गटातील सक्रिय नेते आहेत ते कुठेतरी अहिल्यानगर शहरातील जे नेते आहेत ते शिंदे गटात जातील का किंवा शिंदे साहेबांसोबत जातील का?
नगर शहरातील बरेचसे नगरसेवक यांची आमच्या बोलणी झालेली आहे, बरेच नगरसेवकांशी आमची चर्चाही चालू आहे आणि ते आमचे मित्र आहेत, त्यांचे आमचे सर्वांचे विचार एक आहेत आणि शिवसेना पक्षातले उबाठा गटातले नगरसेवक नसून खालच्या तळातील शिवसैनिक असतील, दुसऱ्या पक्षातले नगरसेवक असतील, त्याच पद्धतीने जिल्ह्यातील बहुतांशी जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरपंचायतीचे सभापती सदस्य असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील. आपण पाहता की या पुढील एक महिन्यामध्ये की अशा अशा दिग्गजांचे प्रवेश होतील की नगर शहरालाच नाही तर नगर जिल्ह्याला चक्रावून टाकणारे प्रवेश या जिल्ह्यामध्ये घडतील.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अनेक बातम्यांमध्ये आता या गोष्टीला हायलाईट केलं जाईल, कुठेतरी मोठा गौप्यस्फोट म्हणून दाखवलं जाईल. तुम्ही ज्या पद्धतीने आता सध्या रांग लावलेली आहे, अनेक लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत, शिंदे साहेबांसोबत येत आहेत, तर आता आपण जर पाहिलं तर आता स्थानिक संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत जवळच आणि अगदी काही दिवसातच त्या निवडणुका देखील होणार आहेत. तर आगामी महानगरपालिका निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता आणि काय रणनीती असणार आहे?
आगामी महानगरपालिकेमध्ये शिवसेना ही पूर्ण ताकदीने उतरणार आहे. शिवसेना ही महायुती सोबतच असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजपा असेल आणि शिवसेना अशा युती करून आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. कदापि आमच्यातल्या महायुतीतल्या एखाद्या घटकाने कोणता वेगळा विचार केला तरी आमची संपूर्णतः ताकदीने उतरण्याची तयारी आहे आणि आम्ही सगळ्या ठिकाणी ताकदीने लढू शकतो अशी परिस्थिती आम्ही या पुढील एक महिन्याभरामध्ये या ठिकाणी नगर शहरामध्ये निर्माण करणार आहोत.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की माजी नगरसेवक आणि सध्याचे शिवसेनेचे शहर जिल्हा अध्यक्ष Sachin Jadhav आपल्यासोबत होते आणि पूर्ण ताकदीने आम्ही पुढील आगामी ज्या महानगरपालिका निवडणूक आहेत याला सामोरं जाण्यास तयार आहोत अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडली. आणि त्याचबरोबर ते म्हणतायत की आगामी काळात अनेक दिग्गज नेते जे आहेत ते परत शिवसेना शिंदे गटामध्ये सामील होताना आपल्याला दिसतील. नेमके ते कोण असणार आहेत हे पाहणं निश्चितच महत्वाचं ठरेल. एकंदरीत तुम्हाला या पक्षप्रवेशाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.